ज्या व्यक्तीनं देशाच्या सरन्यायाधीशांवर भर कोर्टरूममध्ये चप्पल फेकण्याचा प्रयत्न केला तो व्यक्ती दुसऱ्या दिवशी सकाळी आरामात सोफ्याला टेकून माध्यमांच्या समोर प्रतिक्रिया देत बसलेला आहे. जातीयवादी धर्मांध शक्तींनी या देशामध्ये जे विष पेरलेलं आहे त्यामुळे या देशाची अवस्था काय करून ठेवलेली आहे याचं चित्र या प्रसंगानंतर पाहायला मिळतं आहे. अनेक लोक या व्यक्तीनं जणू काही क्रांतिकारी काम केलेलं आहे अशा पद्धतीनं त्याचं उदात्तीकरण करतायत. काही लोक असं म्हणतायत की चप्पलीच्या ऐवजी बंदूक वापरायला पाहिजे होती. काही लोक त्याला भारतरत्न देण्याची मागणी करतायत, तर काही लोक ही तर सुरुवात आहे, न्यायमूर्ती जर याच्यापुढे हिंदू धर्माबद्दल बोलत राहिले तर याच्यापेक्षा जास्त भयानक घटना घडतील असं खुलेपणानं सांगत सुटलेले आहेत. आणि सकाळी 11:30 वाजता काल ही घटना घडलेली होती. देशाच्या पंतप्रधानांना त्याच्यावरती व्यक्त व्हायला रात्री 8:30ची वेळ उजाडते, तोपर्यंत कुणीही भाजपचा नेता, मंत्री, मुख्यमंत्री कुणीही या घटनेचा साधा निषेध देखील करत नाही. त्यामुळं आत्ता जे लोक समर्थन करतायत त्या व्यक्तींना ताकद नेमकी कुठून आलेली असेल याचं उत्तर तुम्हाला कळेल. राकेश किशोर 72 वर्षांचा हा वकील आहे, ज्याला कालच्या कृत्याबद्दल कसलाही पश्चाताप नाहीये. तो बिनधास्तपणे सांगतोय की मी जे कृत्य केलं ते परमात्म्यानं माझ्याकडून करवून घेतलं आणि त्याच्याबद्दल मी कुणाचीही माफी मागणार नाही. आणि गंमत बघा की जी ANI वृत्तसंस्था सरकारी अजेंडा चालवण्यामध्ये सगळ्यात आघाडीवरती असते, यांचा या व्यक्तीला प्रश्न काय आहे? प्रश्न असा विचारला जातो की ये जो कहा जा रहा है कि आप एक दलित जज को अटैक किया है, प्रोपोगंडा चलाया जा रहा है, उसके बारे में आपकी प्रतिक्रिया काय आहे? म्हणजे सरन्यायाधीशांच्या वरती हल्ला जो व्यक्ती करतो त्याच्या निषेध करण्याचं तर राहिलंच बाजूला, त्याच्याबद्दल काही बेसिक प्रश्न उपस्थित करणं हे माध्यमांचं काम आहे, ते करणं बाजूलाच, पण त्या व्यक्तीच्या विरोधात जणू प्रोपोगंडा चालवला जातोय अशा थाटामध्ये त्याला प्रश्न विचारला जातोय. सरन्यायाधीश या पदाचं घटनात्मक महत्त्व काय आहे हे लक्षात घ्या. सरन्यायाधीश हे देशाच्या राष्ट्रपतींना शपथ देतात. सर्वोच्च न्यायालयाचे इतर सर्व न्यायमूर्ती हे सरन्यायाधीशांच्या अखत्यारीमध्ये शपथ घेत असतात आणि या देशाच्या घटनेचं पालन करणं, सगळे कायदे संसदेचे घटनेला अनुसरून आहेत की नाहीत हे बघणं सरन्यायाधीशांचं काम असतं. घटनात्मक आपल्या चौकटीमध्ये कितीतरी वरचं स्थान या पदाला आहे आणि त्या पदावरच्या व्यक्तीबाबत हे घडल्यानंतर जो व्यक्ती हे काम करतो त्याच्याबद्दल कुणालाही अशा पद्धतीनं म्हणजे त्यानं काही वाईट केलं आहे असं वाटत नाही, उलट त्याचं समर्थन करणारी ही जमात जी आहे ती आजूबाजूला आपल्या दिसते.
राकेश किशोर या व्यक्तीवर काल काहीही कारवाई झाली नाही. 3 तासामध्ये त्याला सोडून देण्यात आलं, त्याचा म्हणजे शूजसुद्धा त्याला परत देण्यात आला. त्याच्या विरोधात कुठलीही कंप्लेंट झाली नाही. सुप्रीम कोर्टाच्या रजिस्ट्रारनं ही कंप्लेंट त्याच्या विरोधात करायला नकार दिला. स्वतः भूषण गवईंची कदाचित ही कमेंट होती की आपल्याला याच्यामुळं काही फरक पडत नाही, पण फरक बाकीच्यांना पडायला पाहिजे होता. बाकीच्या न्यायमूर्तींनी किमान त्याचा निषेध करायला पाहिजे होता. साध्या साध्या गोष्टींवरनं काम बंद आंदोलन देशामध्ये होतं, कोर्टाच्या सुट्ट्यासुद्धा इतक्या असतात, पण आपल्या संस्थेच्या प्रमुखावरती असा अवमानकारक हल्ला होतो, त्याला त्याची जात दाखवण्याचा प्रयत्न या सगळ्या कृत्यामधून झालेला आहे, पण त्याच्याबद्दल एक साधा निषेधाचा शब्द कुठेही नाही आहे. ज्या बार असोसिएशनच्या संघटना आहेत त्यांनी निषेधाची पत्रकं काढली. या संबंधित राकेश किशोर नावाच्या व्यक्तीचं जे रजिस्ट्रेशन आहे ते रद्द करण्यात आलंय. पण आज सुप्रीम कोर्टाच्या बाहेरचं एक छोटंसं चित्र बघा, जेव्हा या घटनेचा निषेध करण्यासाठी एक आंदोलन करण्याची हाक देण्यात आली तेव्हा तिथं 50 पोलीस अधिकारी होते, 20 मीडियाचे कॅमेरे तिथं आलेले होते, पण निषेध करायला वकील किती होते तर फक्त 5. आणि या राकेश किशोर नावाच्या व्यक्तीला, जो दिल्लीतल्या मयूर विहारमधला रहिवासी आहे, ज्यानं काही फार वकिली क्षेत्रामध्ये काम केलेलं नाही आहे, कुठल्या तरी सोसायटीच्या फुटकळ गोष्टींमध्ये कधीतरी एक दोन PIL किंवा याचिका केलेल्या आहेत, याच्या व्यतिरिक्त याची फारशी वकिली कारकीर्द पण नाही आहे. पण तरीसुद्धा सनातनचं नाव घेतल्यानंतर जणू आता आपण याच्या विरोधात कसं बोलू शकू अशा दहशतीमध्ये सगळी व्यवस्था आहे. आणि कसलाही पश्चाताप, कसलाही खेद त्याच्या चेहऱ्यावरती तुम्हाला दिसत नाही. आता जर आपल्या हिंदू धर्माच्या भावना दुखावल्या म्हणून आपण हे कृत्य केलं आणि परमात्म्याकडून म्हणजे परमात्म्यानंच आपल्याला हे काम करायला सांगितलं असं हा व्यक्ती सांगतोय, तर ही परमात्मा शक्ती नेमकी कोण आहे? ती नॉन बायोलॉजिकल कुठली शक्ती आहे का ज्याच्या आशीर्वादानं हा व्यक्ती हे काम करतोय? हा पण प्रश्न आहे. आता भूषण गवई यांनी एक टिप्पणी केल्यानंतर जर यांच्या भावना इतक्या दुखतात तर मी तुम्हाला आज देशाच्या संसदेमधलं एक उदाहरण ऐकवतो. नरेश अग्रवाल नावाचे एक समाजवादी पक्षाचे राज्यसभेतले खासदार होते आणि त्यांनी भर संसदेमध्ये काय विधान केलेलं होतं तर व्हिस्की में विष्णू बसे, रम में श्रीराम, जिन में माता जानकी और ठर्रे में हनुमान. हा व्यक्ती देशाच्या संसदेमध्ये हे विधान करतो, पण तेव्हा कोणाच्या भावना दुखावत नाहीयेत, कुणी त्याला जाऊन चप्पल मारत नाही, कारण अवघ्या काही दिवसामध्ये हाच नरेश अग्रवाल भारतीय जनता पक्षामध्ये सहभागी होऊन त्यांच्या पक्षाचा नेता होऊन बसलेला आहे. त्यामुळं त्याच्या विरोधात कुणी चप्पल घेऊन तिथं गेलेलं नाहीये, कारण तो भाजपमध्ये गेलेला आहे.
विस्की में विष्णु बसे, रम में श्री राम, जिनमें माता जानकी और ठर्रे में हनुमान, सियावर रामचंद्र की जय।
सोबतच मी तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो. देशाचे कायदा मंत्री किरण रिजिजू यांनी काय विधान केलेलं होतं? I eat beef, can somebody stop me, जाहीरपणे ते म्हणालेले होते. आणि ते नॉर्थ ईस्टमधले आहेत, तिथं तर हे कल्चर आहे, त्यांची ती संस्कृती आहे. त्यामुळं जे लोक एरवी गोमांस खाणाऱ्यांना दहशत दाखवतात, त्यांना मारहाण करतात, एक स्वतः कायदा मंत्री जेव्हा हे विधान करतो तेव्हा त्याला विचारण्याची हिंमत मात्र या लोकांमध्ये नाही आहे. आणि या सगळ्यामध्ये सगळ्यात वाईट काय आहे बघा, म्हणजे मला हे व्हिडिओ तुम्हाला दाखवताना सुद्धा त्रास होतोय. किक्की सिंग नावाचं एक हँडल सोशल मीडियावरती आहे आणि त्यांनी काय पद्धतीची प्रतिमा, काय पद्धतीचा व्हिडिओ भूषण गवई यांचा केलेला आहे बघा. त्यांच्या चेहऱ्यावरती पूर्ण निळा रंग लावलेला आहे, त्यांच्या गळ्यामध्ये मडकं अडकवलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांना मारहाण होतीये हे दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. या लोकांच्यावरती कसलीही कारवाई होत नाहीये खुलेआमपणे. म्हणजे जर पंतप्रधान मोदींना खरोखर काही खेद झाला असेल सरन्यायाधीशांना झालेल्या अशा पद्धतीच्या अवमानकारक वागणुकीचा, तर या हँडलवरती तातडीनं कारवाई व्हायला पाहिजे. म्हणजे या लोकांची उच्चवर्णीय मानसिकता बघा की जे मध्ययुगीन काळामध्ये घडत होतो तशाच पद्धतीचा समाज त्यांना आत्ता हवा आहे. आणि जो व्यक्ती आपल्या ज्ञानानं या पदावरती बसलाय, देशाच्या सरन्यायाधीश पदावरती, तो त्यांच्या लेखी अजूनही क्षुद्र आहे, म्हणून त्याला अशा अवतारामध्ये हे लोक दाखवू शकतात. गळ्यामध्ये मडकं लावून सरन्यायाधीशांचा फोटो लावला जातो, ही हिंमत यांच्यामध्ये कुठून येते? कारण यांना पोचणारी ही सगळी व्यवस्था आहे, त्यांच्यावरती कुठलीही कारवाई होणार नाही. आणि अजित भारती नावाचा एक तथाकथित स्वयंघोषित समर्थक जो आहे यांचा पत्रकार, तो कशा पद्धतीनं कालपासून ट्विट करतोय, तर जणू ही काही सुरुवात आहे, याच्या पुढं अजून बऱ्याच गोष्टी बघाव्या लागतील. उघडपणे त्याची ही धमकी आहे आणि त्या हँडलवरती मात्र कुठलीही कारवाई आत्तापर्यंत या क्षणापर्यंत झालेली नाहीये. आणि राकेश किशोर नावाचा 72 वर्षांचा वकील जेव्हा हे काम करतो तेव्हा तो देशभरामधली जी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी आहे, देशभरातल्या सोसायटीमधले जे हे अंकल आहेत जे मॉर्निंग वॉकला अशा पद्धतीनं बिंडोक चर्चा करत असतात, त्या सगळ्यांचा हा चेहरा आहे. ब्युरोक्रेसीमध्ये सुद्धा काही लोक इतक्या वर्षानंतर जेव्हा हे सांगतात की बाबरी पडली होती तेव्हा आम्ही पेढे वाटले होते, या सगळ्यांचा हा राकेश किशोर नावाचा व्यक्ती जो आहे तो एक प्रकारे मुखवटा आणि चेहरा आहे. त्यामुळंच एवढी महत्त्वाची घटना घडल्यानंतर साधा निषेधाचा सूर उमटत नाहीये. आज पण बघा तुम्ही किती मीडियाच्या पानावरती तुम्हाला पहिल्या पेजवरती ठळकपणे ही बातमी दिसली. नॅशनल मीडियामध्ये किती चॅनलवरती या घटनेवरनं डिबेट होत आहेत. मध्य प्रदेश आणि राजस्थानमध्ये एका कफ सिरपमुळं चुकीच्या पद्धतीनं परवानग्या दिल्यामुळं लहान बालकांचे जीव गेलेले आहेत. हॉस्पिटलमध्ये आग लागल्यामुळं 8 जणांचा जीव राजस्थानमध्ये गेलेला आहे. त्याच्यावरनं कोणाच्या भावना भडकत नाहीत. हे अशा पद्धतीचा उद्रेक व्यवस्थेला प्रश्न विचारण्यामध्ये कधी लोक दाखवत नाहीत, पण यांच्या भावना आपल्या धार्मिक गोष्टींवरनं मात्र अशा पद्धतीनं बिघडतात. म्हणजे खजुराहोमधल्या ज्या विष्णू मूर्तीचा हा सगळा मेन प्रश्न आहे, ते काम जे घडलंय ते कितीतरी शतकांच्या पूर्वी आणि केवळ मुस्लिम आक्रमकांनीच मूर्त्यांच्या म्हणजे मूर्तींची तोडफोड केलेली नाहीये. आपल्याकडं अनेकदा शैव आणि वैष्णव यांच्या भांडणामध्ये सुद्धा एकमेकांची मंदिर आणि मूर्त्या ज्या आहेत त्या फोडल्या गेलेल्या आहेत. पण त्या सगळ्या इतिहासाचा विसर पडून आज वर्तमानामध्ये या गोष्टी काढल्या जात आहेत आणि जे लोक हे काम करतायत त्यांच्या विरोधात मात्र कुठल्याही पद्धतीनं कारवाई जी आहे ती होताना दिसत नाही. त्यामुळं राकेश किशोरला जे म्हणजे कायद्यानुसार त्याला जे शासन घडायला पाहिजे ते खरोखर घडेल का? आणि उलट त्याला पोसणारीच एक व्यवस्था, म्हणजे जे पंतप्रधान एरवी साध्या साध्या गोष्टींवरनं ट्विट करतात लगेचच, त्यांना रात्री 8:30 वाजतात एक ओळीचा निषेध करायला, आणि ते देखील काँग्रेसच्या नेत्यांनी सोनिया गांधींनी आणि इतर लोकांनी ट्विट केल्यानंतर आणि पंतप्रधान का बोलत नाहीये त्याच्याबद्दल प्रश्न विचारल्यानंतर. त्यामुळं ही जातीयवादी मानसिकता जी आहे ती कशा पद्धतीनं व्यवस्थेमध्ये आहे आणि राकेश किशोर नावाचा हा व्यक्ती सरन्यायाधीशांच्या वरती अशा पद्धतीनं भर कोर्टरूममध्ये चप्पल फेकून दुसऱ्या दिवशी सगळं काही नॉर्मल आहे अशा आविर्भावामध्ये राहू शकतो, कारण आपल्या अवतीभोवती पेरलेलं हे विष इतक्या वाईट प्रमाणामध्ये फोफावलेलं आहे.
तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतं आणि या सगळ्या घटनांची चर्चा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरनं करतोय, कारण हे स्वतंत्र माध्यम आहे, ते अशाच पद्धतीनं बुलंद राहण्यासाठी तुमचा पाठिंबा आवश्यक आहे. बऱ्याच लोकांनी अजूनही मेंबरशिप जी आहे ती घेतलेली नाही आहे, त्याच्याबद्दलचा प्रतिसाद खरं तर अजून वाढावा ही अपेक्षा आणि विनंती. त्यामुळं तुमचा सगळा पाठिंबा जो आहे तो या पत्रकारितेच्या स्वतंत्र आवाजाबद्दल राहील ही अपेक्षा करतो आणि थांबतो. धन्यवाद.